खेड स्वर्गीय सोपानराव भाऊसाहेब भोगाडे आणि स्वर्गीय बबाबाई सोपानराव भोगाडे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधून भव्य श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा खरपुडी बुद्रुक तालुका खेड जिल्हा पुणे तुकाई माता मंदिराच्या प्रांगणात चौदा जानेवारी ते वीस जानेवारी वेळ कथा सायंकाळी सहा ते नऊ वाजता होईल व त्यानंतर महाप्रसाद रात्री नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत होईल. तसेच काल्याचे कीर्तन भप साध्वी वैष्णवी सरस्वती दीदी यांचे एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते बारा वाजता होईल अशी माहिती मा सभापती दशरथ गाडे आणि चेअरमन संजय गायकवाड यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजक आदर्श सरपंच, चेअरमन, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती खेड आणि उपाध्यक्ष खेड तालुका बैलगाडा विमा कंपनीचे जयसिंग शेठ सोपानराव भोगाडे यांनी केले आहे.
तुकाई मातेच्या आशीर्वादानं, ग्रामदैवत तुकाई माता असल्याच्या कारणानं खरपुडी बुद्रुक येथील सोपान भाऊसाहेब भोगाडे व बबूबाई सोपानराव भोगाडे ह्या दोघांचं हे चौथं पुण्यस्मरण असल्यामुळं आज त्यांचे चिरंजीव या गावचे सरपंच, चेअरमन, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम करत असताना गावामध्ये एक आगळं आणि वेगळं वातावरण निर्मिती करून त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या सानिध्यामध्ये या खरपुडी बुद्रुकमध्ये एक प्रवेशद्वार उभारला. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असा आईवडिलांचं पुण्यस्मरण आणि असा प्रवेशद्वार हा कुठेही दिसू येऊ शकत नाही. अनेक ठिकाणी आपण फिरत असताना आज भोगाडे साहेबांनी त्यांचं चौघा भावांचं कुटुंब, बहिणी या सर्वांचं कुटुंब एकत्र करत असताना आपल्या आईवडिलांना एक चांगल्या पद्धतीचं स्थान देण्याचं काम आज सरपंचांनी यांनी चेअरमननी केलेलं आहे. असा एक त्यांनी पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आपला सर्वांना ज्ञानदान मिळावं, अन्नदान मिळावं म्हणून त्यांनी खरपुडी बुद्रुकमध्ये आज तुकाई मातेच्या मंदिराच्या शेजारी आणि पांडुरंगाच्या मंदिरा शेजारी हा एक कार्यक्रम ज्ञानदानाचा ठेवलेला आहे. हा कार्यक्रम चौदा ते वीस तारीख आणि एकवीसला काल्याचा कार्यक्रम होणार आहे. असा सरस्वती दिदी यांना हा एक त्यांच्या मुखातून वाणी रामायणाची होणार आहे आणि रामायण महाभारताच्या कथेवर अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते या ठिकाणी महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, सर्व भाविकांना ज्ञान देण्याचं काम आज पुण्यस्मरणाच्या निमित्ताने होणार आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.